प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल सर्वांचेच पुनश्च स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना विनंती, आपण सबस्क्राईब केलं नसेल, या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपली ही जी चळवळ आहे प्रगती चळवळ, ही सर्वसामान्यांच्या हितासाठी, मध्यमवर्गीयांच्या उत्थानासाठी आणि जे श्रीमंत आहेत निश्चितपणे त्यांना ही दिशादर्शकच आपली ही प्रगती चळवळ आहे. हा चॅनेल निर्माण करण्याचाच उद्दिष्ट समन्वयक मराठा क्रांती मोर्चाचा समन्वयक पण मी आहे आणि एक सामाजिक दृष्ट्या समन्वयाचं काम आपण ह्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पार पाडतोय. आज तिसरा दिवस फलटणमध्ये श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या घरासमोर कार्यकर्त्यांची निष्ठावंत गर्दी आपण सकाळपासून पाहतोय. परंतु अनेकांच्या मुलाखती आपण ह्या चॅनलवरती प्रसिद्ध केल्या. निश्चितपणे सर्वसामान्यांमध्ये संभ्रमावस्था ही अजूनही कायम आहे. आयकर विभागाचा छापा आहे, ईडी अंमलबजावणी संचालनालय किंवा आपण त्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणतो आपण. इन्कम टॅक्स म्हणजे आयकर आणि इन्फॉर्मेशन डायरेक्टरेट ही दोन वेगवेगळे विभाग आहेत शासनाचे, ज्या स्वायत्त संस्था आहेत. त्या नेमकं कुठल्या विभागाने छापा मारलाय, नेमकी काय परिस्थिती ह्याचं चित्र अजून स्पष्ट नाहीये. घरामधल्या अनेक कुटुंबियांना प्रश्न विचारले जात आहेत, कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारले जात आहेत आणि सोन्या चांदीच्या महाग वस्तू आहेत त्याची तपासणी केली जाते. परंतु नेमकं काय काय प्रकार आहे ह्याबाबत चर्चा आहे. मग ही ईडी नेमकं काय आहे, तर अंमलबजावणी संचालनालय नेमकी कधी कारवाई करते, नेमकं काय हे समजून घेऊ आपण. ईडी इन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ईडी ही भारत सरकारची आर्थिक गुन्हे तपास करणारी संस्था आहे. जिथे आर्थिक गुन्हे होतात तिथे ही ईडी काम करते. ही संस्था Prevention of Money Laundering Act म्हणजे PMLA 2002, Foreign Invest Management Act FEMA 1999 आणि काही इतर कायद्याखाली तपास व कारवाई करते. ही ईडी नेमकी कधी कारवाई करते, त्यामध्ये आपण प्रामुख्याने जर बघितलं तर मनी लॉन्ड्रिंग PMLA म्हणजे PMLA म्हणजे ह्या प्रकरणामध्ये जर कोणी बेकायदेशीर मार्गाने मिळवलेला पैसा, बेकायदेशीर मार्गाने मिळवलेला पैसा कायदेशीर वाटावा म्हणून वेगवेगळ्या मार्गांनी गुंतवत असेल तर ईडी कारवाई करते. ह्यासाठी तुमचा जो बेकायदेशीर पैसा आहे तो नेमका बेकायदेशीर आहे की नाही हे फक्त ज्याची त्यालाच माहीत पडतं आणि हे जर ईडीला कळालं तर ती ईडी मागं लागते, ती बेकायदेशीर पैसा आहे म्हणून.
बँक फ्रॉड, हवाला व्यवहार, घोटाळे यामध्ये ईडी चौकशी करते. म्हणजे तुमचे बँकचे फ्रॉड असतील काय, हवाला व्यवहार असतील किंवा घोटाळे, अनेक प्रकारचे घोटाळे असतात, यामध्ये ईडी चौकशी करते. दुसरी गोष्ट, परदेशी देवाणघेवाण आणि आर्थिक गुन्हे, फेमा. अनधिकृत परदेशी आर्थिक व्यवहार, विदेशात मोठ्या प्रमाणात पैसे पाठवणे किंवा परदेशातून काळा पैसा आणण्यासंबंधी प्रकरणात ईडी हस्तक्षेप करते. तुमचे व्यवहार जर पारदर्शी नसतील तर निश्चितपणे ईडी तिथं हस्तक्षेप करू शकते, हा अधिकार त्यांना स्वायत्त आहे. भ्रष्टाचार आणि मोठ्या आर्थिक घोटाळ्यामध्ये जर कोणी सरकारी अधिकारी किंवा नेते भ्रष्टाचारातून मोठी संपत्ती कमवत असेल आणि जी मनी लॉन्ड्रिंग मध्ये गुंतवत असेल तर ईडी त्याची चौकशी करून संपत्ती जप्त करू शकते. आता हे स्पष्ट कधी होतं की कुठलाही सरकारी अधिकारी किंवा नेता भ्रष्टाचारातून मोठी संपत्ती कमवत आहे, ह्यासाठी त्या ईडीला कोण माहिती देतं? तर हे स्पर्धक. मी मागच्या 2-3 दिवसापूर्वी एक वर्चस्ववाद, ह्या देशामध्ये आर्थिक वर्चस्ववाद वाढला. हा कधी वाढला? तर तालुक्यामध्ये, गावागावामध्ये एक दोन गट राजकारणाचे असतात. एक गट जर आर्थिकदृष्ट्या सबळ होत असेल तर दुसरा गट जो आहे तो पहिल्या गटाला संपवण्यासाठी अशा स्वायत्त यंत्रणांचा आधार घेतला जातो आणि तक्रारी त्यांच्या विरोधात केल्या जातात. म्हणजे एक प्रकारचा आर्थिक वर्चस्ववाद हा राजकारणातून निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळेच फलटणच्या या प्रकरणाकडं आर्थिक वर्चस्ववाद न बघता हा राजकीय वर्चस्ववाद जो घराघरामध्ये, मित्रामित्रामध्ये, अगदी प्रत्येक नात्या नात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो की कोण जास्त पैसे कमवतोय, ह्यामध्ये सुद्धा नातेवाईकामध्ये स्पर्धा पाहायला मिळते, समाजामध्ये स्पर्धा पाहायला मिळते. ही जीवघेणी स्पर्धा अनेकांना बेकायदेशीर कृत्य करायला मजबूर पाडते. म्हणजे काल आपण धनंजय मुंडे यांचं करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे हा कौटुंबिक वाद काल चव्हाट्यावरती आल्याचं पाहिलं. या वादामध्ये करुणा मुंडे ह्या कुठल्याही प्रकारचं काम न करता आयुष्य आरामचे आयुष्य जगण्याकरता जास्तीत जास्त प्रयत्न करतात असं त्यांच्या मुलाने सांगितलं. शिशिर असं काहीतरी नाव आहे त्याचं. तर त्या मुलाचं म्हणणं येतंय की करुणा मुंडेंना यश आरामात जगण्याची जी हौस होती त्या हौसेपोटी त्यांनी त्या स्वतःच्या नवऱ्याला, त्याच्या स्वतःच्या दोन्ही मुलांना वेठीस धरलं होतं. महिलांमध्ये ही विकृती जास्त आढळते आणि मला वाटतं महिलांमध्ये ही विकृती वाढल्यामुळे सामाजिक व्यवस्था ही ढासळत चाललेली आहे.
महिला आज जास्तीत जास्त मोबाईल, टीव्ही मधल्या मालिका ह्यामध्ये अनेक आकर्षण असतात, त्याला बळी पडताना दिसतात आणि त्या बळी पडल्यामुळं त्यांच्या निश्चितच कुटुंब म्हणजे त्यांचा नवरा असो, त्यांचे सासरे असो, माहेरकडची माणसांकडे अपेक्षा नाहीत ठेवत, पण सासरकडच्या माणसाकडे जास्त अपेक्षा ठेवल्या जातात आणि त्या जर पूर्ण करायच्या असतील तर त्या नवरोबाला, सासरोबाला किंवा त्या सासरच्या मंडळींना गुन्हेगारी करूनच पैसा कमावा लागेल. कारण सरळ मार्गे एवढ्या गरजा महिलांच्या पूर्ण करण्यासाठी पैसा कमावला जाऊ शकत नाही. एवढी आपली देशाची अर्थव्यवस्था ही प्रगतशील नाही. असो, ड्रग तस्करी, टेरर फंडिंग आणि इतर गंभीर आर्थिक गुन्हे असतील तर ईडी त्याच्यामध्ये निश्चितपणे हस्तक्षेप करते. जर कोणतेही संस्थान किंवा व्यक्ती बेकायदेशीर मार्गाने कमावलेला पैसा दहशतवादी कारवाईसाठी वापरत असेल तर ईडी कारवाई करते. आता हे स्पष्ट कधी होतं, तर जे गुन्हेगार असतात त्यांना आर्थिक सपोर्ट कोणी दिला हे ज्यावेळेस पोलीस प्रशासन किंवा ईडीच्या लक्षात येतं, आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचतं, त्याच वेळेस ही ईडी हस्तक्षेप करते. आणि ईडीची कारवाई ही आली आणि धरलं असं होत नाही. तर ईडीची कारवाई कशी असते ह्याच्या प्रामुख्याने जर आपण तपासलं तर प्राथमिक चौकशी केली जाते, संशयित आर्थिक व्यवहारावरती नजर ठेवली जाते, समन्स किंवा चौकशी संबंधित व्यक्तींना चौकशीसाठी समन्स देऊन बोलावले जाते, मालमत्ता जप्त केली जाते, गरज असल्यास संशयित व्यक्तीची संपत्ती पूर्णपणे ताब्यात घेतली जाते, गरज असल्यास गुन्हा दाखल आणि अटक शेवटची स्टेज आहे ह्याची. जर पुरावे आढळले तर अटक करून न्यायालयात खटला चालवला जातो. ईडी फक्त आर्थिक गुन्ह्यासाठी काम करते, तर सीबीआय आणि आयकर विभाग वेगळ्या प्रकारच्या चौकशी करतात. म्हणजे ईडीचं काम वेगळं आहे, आयकर विभागाचं काम वेगळं आहे आणि सीबीआयचं काम वेगळं आहे. मला वाटतं या देशाची अर्थव्यवस्था पूर्ण बदलताना सर्वसामान्यांकडे करता राज्य शासनानं वेगळ्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, मध्यमवर्गीयाकरता वेगळ्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. एक खूप मोठी क्रांती, आर्थिक क्रांती होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या देशाची वाटचाल सुरू आहे असं मला वाटतं. कारण आज फलटण जर आपण बघितलं संस्थान तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं कौटुंबिक नातेसंबंध फलटणशी आपण पाहतो. त्याच कौटुंबिक नातेसंबंधामध्ये लोकशाहीतील स्वायत्त संस्था जर छापा टाकत असतील तर मात्र मला वाटतं हे वेगळं प्रकरण आहे. राजकीय असो, राजकीय आकसापोटी असो, परंतु छापा टाकतात आणि ते पण ऐतिहासिक घराण्यावरती, ही पहिलीच घटना आहे. बघूया काय होत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा भेटू आपल्या चॅनलवरती प्रगती चळवळ. धन्यवाद.